नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे रव्याचा झटपट असा उत्तप्पा. चला तर मग आपण सुरुवात करूया. हा मी एक वाटी रवा घेतला आहे, बारीक आहे तो एक वाटी घेऊया. बघा, ह्या एकदम बारीक आहे. तुम्ही जसा वापरता घरामध्ये तसा घेऊ शकता. हे एक वाटी दही आहे. हे चवीप्रमाणे मीठ. दह्याच्या वाटीमध्येच पाणी घालायचं आहे, म्हणजे ते सगळं दही येत. आणि हे घालूया असं. ह्याला चमच्याने पण तुम्ही मिक्स करू शकता. मी ह्याच्याने मिक्स करते मिक्सरने. जर पाण्याची गरज लागत असेल तर आणखीन घालायची. ह्याला आणखीन थोडं पाणी लागणार आहे, पाणी ॲड करूया. हे मिक्स करूया. हे बघा, मी हे असं मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं पातळच ठेवायचं आहे. म्हणजे आता हे रवा आपण जरा सुद्धा एक अर्धा तास रेस्ट करायला ठेवला की रवा पाणी शोषून घेतो आहे, म्हणून पाणी जरा जास्त घालून ठेवायचं आहे. आणि आता एक अर्धा तास किंवा 20 मिनटं असंच आपण झाकून ठेवूया आणि मग नंतर बघूया. तर मग आपण हे ओपन करून बघूया आता कसं भिजलं आहे ते. तुम्ही बघू शकताय रवा पूर्णपणे व्यवस्थित भिजलेला आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकताय. तर मला हे एवढंसं बॅटर असं बास आहे. चला तर मग ह्याच्यात आपण उत्तप्पे बनवूया. उत्तप्पा मी चपातीच्या तव्यामध्येच बनवून घेणार आहे. तवा मी गरम करायला ठेवलेला आणि त्याला तेल लावलेलं आहे. चला तर मग आता आपण हे बनवून घेऊया. तुम्हाला कसा पातळ जाड हवा आहे तसा बनवू शकताय तुम्ही. ह्याच्यामध्ये आता आपण कांदा घालूया, टोमॅटो थोडासा, हिरवी मिरची आहे ते ॲड करूया, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, आणि एकदम अगदी थोडीशी कोथिंबीर. ह्याला असं वरून तेल लावून हे असं प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पलटताना कांदा टोमॅटो आतमध्ये चिटकून राहील, खाली सुटणार नाही उत्तप्प्यापासून.
साईडून तेल टाकून घेऊया, वरून पण जरा टाकूया. बघा तर असा मस्त कलर आलेला आहे ह्याला. आता हे दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घेऊया. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजलेलं आहे. चला तर आपण हे आता वाढून घेऊया. तर आपले हे रव्याचे उत्तप्पे खाण्यासाठी तयार आहेत. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.